सुप्रभात. मी Neelima Patwardhan आणि एक छान पोस्ट आली आहे, ती वाचून दाखवते. शीर्षक आहे फिरुनी नवे जन्मेन मी, फिरून नवी जन्मेन मी. 27 मार्च 2016ला केरळ एक्सप्रेसमध्ये दिल्लीहून सकाळी 11 वाजता बसलो. आवडती साईड लोअर विंडो मिळाली आणि गाडी झाशी शहराबाहेर काही मिनिटांसाठी थांबली. समोर उंचावर झाशीचा किल्ला खिडकीतून दृष्टीसमोर होता. खिडकीच्या बाहेर रुळांजवळ छोटंसं तळं होतं. सूर्यास्त व्हायला 0.75 तास बाकी असेल. सूर्य झाशीच्या किल्ल्याच्या मागे दडत होता. त्या पिवळ्या केशरी प्रकाशात आणि पाण्याच्या मागे किल्ला अंधारात राकट काळा दिसत होता. त्या दिवशी वर्ल्ड कपमधील सेमीफायनल, भारत विरुद्ध Australia, do or die match होती. एरवी मी मॅचचे अपडेट्स घेत बसलो असतो, पण माझ्या डोक्यात यावेळेस काहीतरी वेगळंच चालू होतं, वेगळे विचार सुरू होते. इतर कोणत्याही दिवशी समोर किल्ला दिसत असता तर मी मनाने, कल्पनेने राणी लक्ष्मीबाईंनी किल्ल्यावरून कशी अश्वउडी घेतली असेल याची कल्पना करीत राहिलो असतो. पण त्या दिवशी झाशीच्या किल्ल्याकडे बघताना एका वेगळ्याच व्यक्तीची आठवण मला येत होती. त्याच व्यक्तीबद्दल माझ्या मनात आदल्या दिवशीपासून विचार सुरू होते. मित्राला त्या व्यक्तीबद्दल एक वाक्यही बोललो होतो. आणि काय आश्चर्य, डोळ्यासमोर तेव्हा झाशीचा किल्ला होता. गाडी थांबलेलीच होती. डोळ्यासमोर व्यक्ती येत होती ती अरुणिमा सिन्हा. 23 वर्षांची ही नॅशनल व्हॉलीबॉल खेळाडू मुलगी 12 एप्रिल 2011ला घरून दिल्लीला नोकरीच्या मुलाखतीसाठी निघाली. सगळ्यांच्या शुभेच्छा घेऊन घरातून निघताना तिच्या घरच्यांना किंवा तिलाही कल्पना नव्हती की नियतीनं तिच्यापुढे काय वाढून ठेवलं आहे. लखनौहून ती पद्मावती एक्सप्रेसमध्ये जनरल डब्यात शिरली. रात्री डब्यात काही तरुण हातात चाकू घेऊन घुसले. सगळ्यांना धमकावून जे मिळेल ते लुटू लागले. कोणत्याही प्रवाशाने विरोध केला नाही. तिच्या गळ्यात सोन्याची चेन होती. ते दरोडेखोर तिच्याजवळ आले. एकानं तिला चेन देण्यासाठी दरडावलं, दुसरा तिच्या गळ्यापाशी हात नेऊ लागला. तिनं विरोध केला. ती म्हणाली, मैं अपनी चेन नहीं दूंगी. ती विरोध करू लागली. एकानं तिच्या पोटावर लाथ मारली, तिच्या गळ्यातली चेन ओढून घेतली. पण ते दरोडेखोर पिसाळलेले होते. कोणीही विरोध करत नसताना एक मुलगी आपल्याला विरोध करते हे त्यांना अजिबात पचलं नाही, पटलंही नाही.
ट्रेन भरधाव सुरू होती. त्या नीच उलट्या काळजाच्या लोकांनी तिला ओढत दरवाजापाशी नेलं आणि भरधाव वेगातील रेल्वेतून बाहेर ढकलून दिलं. रात्रीची वेळ. ती जोराने आदळली. कमरेपासून पायाचे हाड मोडले. चेहऱ्यावर जखमा. ती जिथे आदळली त्याला लागून दुसरा रेल्वे मार्ग होता. दुसऱ्या ट्रॅकवरील रुळांवर तिचा पाय होता. तिने उठायचा प्रयत्न केला, पण ती उठू शकली नाही. पाय हलत नव्हता. समोरून एक रेल्वे त्याच ट्रॅकवरून येत होती. ती तिच्या पायांवरून गेली. रात्रभर रेल्वे येत जात होत्या. रुळांवर त्यांच्या खाली असलेले जे उंदीर तिचे पाय, केस कुरतडत होते. रेल्वेतील मलमूत्र तिच्या चेहऱ्यावर, अंगावर पडत होतं. बऱ्याच वेळानंतर तिची शुद्ध हरपली. एका प्राथमिक आरोग्य केंद्रात तिला भरती करण्यात आलं आहे हे तिला जाणवलं. सकाळी कोणाला तरी ती ट्रॅकवर पडलेली भेसूर अवस्था झालेली दिसली आणि त्यानंतर तिला तिथे नेण्यात आलं होतं. तिचा पाय कापण्याचा निर्णय झाला. तिच्यासमोर तिचं व्हॉलीबॉल करिअर संपताना तिला दिसत होतं. सर, अपने पास क्लोरोफॉर्म नहीं है. तिच्या कानी कोणाचे तरी शब्द पडले. लवकरात लवकर विष पुढं जाण्यापूर्वी पाय कापणं गरजेचं होतं. तिनं डॉक्टरांना स्वतः सांगितलं, मी रात्रभर इतक्या वेदना सहन केल्या आहेत की आता मी हे सुद्धा सहन करू शकते. तुम्ही क्लोरोफॉर्म शिवाय माझा पाय कापा. तिचा पाय कापण्यात आला क्लोरोफॉर्म शिवाय. त्याही वेदना सहन केल्या तिनं. काय मानसिक अवस्था झाली असेल तिची त्यावेळी. शारीरिक वेदना तर सहन करण्यापलीकडे होत्या. त्यानंतर तिला दिल्लीत एम्स हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. या काळात मीडियानं अत्यंत नीच आरोप करत तिलाच दोषी ठरवू लागले ते. अरुणिमाकडे तिकीट नव्हतं म्हणून तिनेच बाहेर उडी मारली अशा बातम्या वर्तमानपत्रात, न्यूज चॅनेल्सवर आल्या. ती आतून तुटत होती, मरत होती. त्यावेळी तिनं एम्स हॉस्पिटलमध्ये स्वतःपुढे एक विलक्षण एम ठेवलं. आयुष्यातील सगळ्यात मोठी खेळी खेळण्याचं ठरवलं. तिनं ठरवलं माउंट एव्हरेस्ट सर करण्याचं. सगळ्यांनी तिला मूर्खात काढलं. अरुणिमा या अपघातामुळे ठार वेडी झाली आहे असं लोक म्हणू लागले. सामान्य लोकांना, हिशोबी सुरक्षित जगणाऱ्यांना हे माहितीच नसतं की वेडे लोकच इतिहास घडवतात, क्रांती घडवतात, वेगळी पाऊलवाट तयार करतात.
अरुणिमा सिन्हाला कृत्रिम पाय लावण्यात आले. ती हॉस्पिटलमधून भावासोबत बचेंद्री पाल यांना बिहारमध्ये भेटायला गेली. बचेंद्री पाल या प्रथम भारतीय स्त्री माउंट एव्हरेस्ट वीर आहेत. त्यांनीही तिला प्रथम विरोध केला, पण अरुणिमाची जिद्द बघून त्या म्हणाल्या, तू आधीच तुझ्या मनात एव्हरेस्ट सर केलंयस, आता फक्त लोकांना ते दाखवायचं शिल्लक आहे. त्यांनी तिला पूर्ण पाठिंबा दिला, पण कर्म तर तिला तिचं स्वतःचंच ते काम करायचं होतं. भारतात एकूण 4 केंद्र सरकार आणि संरक्षण मंत्रालयाखाली येणारे पर्वतारोहण केंद्र आहेत. येथील प्रशिक्षण किती कडक आहे हे ट्रेकिंग ग्रुपसोबत मजामस्ती करायला, सेल्फी काढायला जाणाऱ्या लोकांना कळूच शकणार नाही. या चारमध्येही सगळ्यात कडक आणि कठीण 2 केंद्रे, दार्जिलिंगचं आणि उत्तरकाशीचं जवाहरलाल नेहरू पर्वतारोहण केंद्र. अरुणिमाची रवानगी उत्तरकाशीच्या केंद्रात झाली. अत्यंत कठीण कडक प्रशिक्षण सुरू झालं. चालताना ती सगळ्यांच्या मागे राहायची, कारण मध्येच पाय मांडीतून निघून जायचा. तिला खूप उशीर होऊ लागला. ते 3 ते 4 तास उशीर व्हायचा. पायातून रक्त यायचं. या केंद्रात एक नियम असतो, संध्याकाळी प्रशिक्षण आटोपल्यावर प्रत्येकाला स्वतःच्या पायाचं निरीक्षण करायला सांगितलं जातं, कारण पायाला बारीक फोड, ज्यांना ब्लिस्टर्स असं म्हणतात, ते आले असतील तर प्रशिक्षण बंद करायला सांगतात, कारण ते खूप धोक्याचं, सेप्टिक होण्याचा धोका आणि वेदनादायी असतं. मी हा कोर्स केला असल्यानं मला याची पूर्ण जाणीव आहे. अरुणिमा सिन्हाच्या पायातून तर रक्त येत होतंच, ती सतत मांडीतून कृत्रिम पाय काढायची, रक्त पुसून पुढे जायची. तिनं दुसऱ्या दिवसापासून ठरवून टाकलं की काहीही हो, आता पाय काढून बघायचा नाही. वेदना सहन करत चालत हळूहळू तिची प्रगती होत होती. जबरदस्त इच्छाशक्तीच्या बळावर ती प्रथम येऊ लागली. सगळेजण थक्क झाले तिच्या इच्छाशक्तीपुढे. अरुणिमा, तुम क्या खाती हो, असं विचारायला लागले. अरुणिमाचं 1 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालं. परीक्षा A ग्रेडने पास झाली. आता लक्ष होतं एव्हरेस्ट या पृथ्वीवरील सगळ्यात उंच जागेच, top of the world. Tata स्टीलकडून तिला प्रायोजकत्व मिळालं आणि अरुणिमा निघाली नेपाळकडे.
काठमांडूला पशुपतीनाथाचं दर्शन घेऊन दुसऱ्या दिवसापासून तिची चढाई सुरू झाली. शेर्पा तिच्या मदतीला होता, पण जेव्हा त्याला अरुणिमाच्या पायाबद्दल कळलं, त्याने एका अपंग मुलीसोबत जाण्यास नकार दिला. अरुणिमानं विनवण्या करून शेर्पाला राजी केलं. ती म्हणाली, तुम्हाला कुठेही जाणवणार नाही की तुम्ही एका अपंग मुलीबरोबर चाललेला आहात. काही दिवसांच्या चालण्यानंतर संकटं झेलत, मृत्यूच्या दाढेतून वाचत ती शिखरापासून काही मिनिटांच्या अंतरावर येऊन पोचली. रस्त्यात अनेक प्रेतं दिसली. तेव्हा तिच्यासमोर एक जर्मन पर्वतारोही पाय घासून मरताना दिसला. एका ठिकाणी बर्फावर रक्त सांडलेलं दिसलं. पुन्हा काही प्रेतं दिसली. त्या सर्व प्रेतांना ओलांडून ती समोर गेली आणि शेवटी एव्हरेस्ट शिखर सर केलं. एप्रिल 2011ला तिचा अपघात झाला आणि 21 मे 2013ला सकाळी 10:55 ती पृथ्वीवरील सर्वात उंच जागेवर उभी होती. She was actually on the top of the world. पण अजूनही एक फार मोठं संकट बाकी होतं. तिचा प्राणवायू संपत आला होता. तिला जाणीव झाली होती की ती जिवंत परत जाऊ शकणार नाही. म्हणून किमान जगाला आपला व्हिडिओ दिसावा म्हणून तिनं शेर्पाला कॅमेऱ्याने तिला चित्रित करायला सांगितलं. शेर्पा तिच्यावर प्रचंड चिडला आणि मला तुझ्यासोबत मरायचं नाही आहे असं म्हणाला, कारण परिस्थिती खूप बिकट होती. शिखरावर भयानक वेगाने वारे वाहत होते. लवकरच वादळ येणार होतं आणि सगळ्यात मोठं संकट म्हणजे प्राणवायू, ऑक्सिजन तिच्याजवळचा जो होता तो संपत होता. पण तिची जिद्द बघून तो शेर्पाही नतमस्तक झाला. तो म्हणाला, अरुणिमा, आता मी मेलो तरी चालेल, पण तुला एकटं सोडणार नाही. तुला जिवंत परत खाली घेऊन जाईन. वेगानं ते परतीला निघाले, पण तिचा कृत्रिम पाय सतत मांडीतून निखळत होता. त्यामुळे तिला चालताना खूप त्रास होत होता. पण तिची ती शर्यत जी लागली होती ना मृत्यूबरोबर, कमालीची होती. तोही म्हणजे मृत्यूही तिच्या मागे येत होता अगदी वेगाने, तिला बाद करण्यासाठी, तिच्यावर झडप घालण्यासाठी. तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते. उंच ठिकाणी चालताना तोंडात लाळ निर्माण होत असते. तिच्या तोंडातील लाळ खाली पडताना टक असा आवाज येई, कारण खाली पडेपर्यंत त्याचा बर्फ होत असे. डोळ्यातले अश्रू खाली ओघळताना बर्फ होत होते. तिचा हात काळा निळा पडला होता. फ्रॉस्ट बाईट, बर्फबाधा म्हणतात त्याला.
आता हातसुद्धा कापावा लागणार होता, पण ती जिवंत राहिली तर चालता तर येतच नव्हतं. शेवटी तिनं एक भयंकर निर्णय घेतला. तिनं पाय काढून टाकला आणि तशीच स्वतःला घासत घसटत चालू लागली. एका हातात स्वतःचाच एक पाय. काय दृश्य असेल ते. देव जगात असेल तर तोही इतक्या उंचावर जवळून तिला बघत असेल तर त्यानंही तोंडात बोट घातलं असेल. एव्हरेस्ट मोहिमेदरम्यान सगळ्यात जास्त मृत्यू हे परत येताना होत असतात. त्या क्षणी अरुणिमाकडे फक्त 5 मिनिटांचा प्राणवायू शिल्लक होता. दोघांनाही माहीत होतं आता तिचा मृत्यू अटळ. आणि नेमकं तेव्हाच एक ब्रिटिश पर्वतरोही जो होता त्याचा जास्तीचा प्राणवायू सिलेंडरसोबत दिसला. त्याला त्या सिलेंडरचं वजन होत असल्यानं त्यानं तो सिलेंडर तेथेच टाकून दिला होता. शेर्पा धावत तिथे गेला. सिलेंडर अर्धं भरलं होतं. त्यानं ते प्राणवायूचं सिलेंडर आणून अरुणिमाच्या पाईपला जोडलं. अरुणिमाला पुनर्जीवन मिळालं. अरुणिमा सिन्हाला 2015मध्ये पद्मश्रीनं गौरवण्यात आलं. मी आदल्या रात्री एका कार्यक्रमात प्रत्यक्ष अरुणिमा सिन्हाला ऐकून बघून आलो होतो. तेव्हा मी मित्राला म्हणालो होतो, ही आजच्या काळातील झाशीची राणी आहे. त्यावेळी संध्याकाळी मी झाशीच्या किल्ल्यासमोर होतो ना, खिडकीतून बघत होतो, पण डोळ्यासमोर राणी लक्ष्मीबाई येत नव्हती. दिसत होती ती आजच्या काळातील झाशीची राणी, एव्हरेस्ट वीर पद्मश्री अरुणिमा सिन्हा. त्या काळात मी खूप नैराश्याने ग्रासलेलो होतो. करिअरपासून सगळीकडेच नकारात्मक वाटत होतं. पण अरुणिमा सिन्हाला ऐकल्यावर माझ्यात उत्साह संचारला. मी दररोज व्यायाम, सूर्यनमस्कार आणि धावण्याला सुरुवात केली. भीती दूर पळत होती. इतकं कोणासमोर कोणाच्याबरोबर वाईट घडल्यानंतर देखील त्यातून एक व्यक्ती इतकी पुढे जाऊ शकते, तर मी तर धडधाकट आहे. कारण तिच्या इतक्या शारीरिक आणि मानसिक वेदना सहन केलेली मी तरी कोणी व्यक्ती आजवर बघितली नाही. अरुणिमा सिन्हा हे जिवंत उदाहरण आहे सकारात्मकतेचं, जिद्दीचं, विलक्षण इच्छाशक्तीचं. वाईट लोकांनी तिला अपंग केलं. तिनं भारतातील कृत्रिम पायाने एव्हरेस्ट सर केलेली ती प्रथम व्यक्ती होती. हा इतिहास रेकॉर्ड करून दाखवला. मी या जन्मात या आधुनिक झाशीच्या राणीला बघितलंय. जेव्हा जेव्हा वेदना होतात मनाला तर अरुणिमा सिन्हा आठवते, कारण तिच्या मानसिक आणि शारीरिक वेदनांपुढे माझ्या वेदना मला तृणवत वाटू लागतात.
धन्य ती Arunima Sinha, hats off to her. मंडळी, ही जी पोस्ट आली आहे ना, त्याच्या खाली ती कोणी लिहिली आहे ह्याचं म्हणजे लेखकाचं नाव नाही आहे. हा जो मी फोटो घेतलेला आहे अरुणिमाचा, तो गुगलवरून घेतलेला आहे. तर अशी ही आजच्या काळातली झाशीची राणी. खरंच तिच्या जिद्दीची कमाल आहे, कमाल. धन्यवाद मंडळी. माझी खात्री आहे की तुम्हाला ही पोस्ट नक्की आवडली असेल. आणि जर कोणी असं थोडंसं जरी निराशेकडे वाटलं ना आपल्याला, तर आपण ही पोस्ट नक्की वाचावी, ही गोष्ट वाचावी. सगळी निराशा आपली दूर पळून जाईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.